ग्राहकाचा विश्वास संपादन करून त्याच्या जीएसटी क्रमांकाचा गैरवापर करत ग्राहकासह जीएसटी विभागाची 3 कोटी 28 लाख 15 हजार 696 रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी कणेरीवाडीतील वीरेंद्र कुमार कृष्णा पाटील आणि त्याची पत्नी प्रियंका पाटील यांच्या विरोधात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कणेरीवाडीतील ट्रान्सपोर्ट व्यावसायिक संदीप कोथळे यांनी फसवणुकीची फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार वीरेंद्र कुमार पाटीलला अटक करण्यात आली. कणेरीवाडीतील संदीप मारुती कोथळे यांची SK transport and furniture he firm आहे. या फर्मचे कर सल्लागार म्हणून कणेरीवाडीतील वीरेंद्रकुमार कृष्णा पाटील काम पाहत होते. मे 2024 ते ऑक्टोबर 2024 दरम्यान कोथळे यांचा विश्वास संपादन करून वीरेंद्रकुमार पाटील यांनी कोथळे यांच्या जीएसटी क्रमांकाचा गैरवापर केला. पाटील यांनी त्यांची पत्नी प्रियंका यांच्या नावानं सुरू असलेल्या ओम ट्रेडर्स या सिमेंटच्या फर्मच्या नावे सिमेंट खरेदी आणि विक्रीची खोटी बिलं कोथळे यांच्या जीएसटी पोर्टलवर अपलोड केली. त्यांनी 3 कोटी 28 लाख 15 हजार 696 रुपयांचा अपहार करत ही रक्कम कोथळे यांच्या फर्मच्या नावानं पेंडिंग दाखवली आहे. अशा प्रकारे पाटील यांनी स्वतःच्या आणि पत्नीच्या फायद्यासाठी संदीप कोतळे यांच्यासह जीएसटी विभागाची फसवणूक केल्याप्रकरणी वीरेंद्रकुमार पाटील आणि पत्नी प्रियंका यांच्या विरोधात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप कोथळे यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलिसांनी वीरेंद्रकुमार पाटील यांना अटक केली आहे. पाटील याच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात 2019 साली फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम करत आहेत.